Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यातील प्रकरण दाबण्याचा प्रयत्न कराल तर याद राखा, पडळकर आक्रमक, विधानसभेत मांडणार लक्षवेधी. ग्रामीण रुग्णालयातील बेजबाबदार डॉक्टर अजून मोकाटच. Doctor DY Patil public school Vita CBSE प्रवेश सुरू, नर्सरी ते 8वी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा 8550913999.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
खानापूर तालुक्यातील साळशिंगे येथील शेतात मोलमजुरी करणाऱ्या मजुराच्या 2.5 वर्षाच्या बालकाचा विटा ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला. सर्पदंश झालेला असताना ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरच उपस्थित नसल्यानं या बालकाला आपले प्राण गमवावे लागले. या घटनेत समर्थ रावसाहेब कोलेनाट या 2.5 वर्षाच्या बालकाचा अंत झाला. ही घटना होऊन 4 दिवस उलटले तरी देखील याबाबत अजूनही संबंधितांवर कारवाई केली जात नाही. या प्रकारावर माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. संबंधित दोषी डॉक्टरवर कारवाई न केल्यास व प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाल्यास गाठ माझ्याशी असा सज्जड इशारा पडळकर यांनी दिला. ब्रह्मानंद पडळकर यांच्याशी याबाबत बातचीत केली असता याबाबत विधानसभेत आमदार गोपीचंद पडळकर हेही लक्षवेधी मांडणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे प्रकरण आणखी चांगलंच तापणार आहे. साळशिंग येथे समर्थ या बालकाला विषारी सर्पांनी सर्पदंश केला होता. त्याला तातडीनं नातेवाईकांनी उपचारासाठी विटा ग्रामीण रुग्णालयात आणलं, परंतु विटा येथील ग्रामीण रुग्णालयात सदर बालकाला घेऊन आल्यानंतर येथे डॉक्टरच उपस्थित नव्हते. तेथे उपस्थित असणाऱ्या नर्सने संबंधित बालकावर प्राथमिक उपचार न करताच त्याला सांगलीला पाठवलं. संबंधित कुटुंब हे गरीब असताना देखील खाजगी अँब्युलन्सनं त्याला पाठवण्यात आलं. ही अँब्युलन्स ही तासगाव जवळच बंद पडल्यानं या बालकाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर सर्वत्र विटा ग्रामीण रुग्णालय व तेथे असणाऱ्या डॉक्टरांच्या विरोधात संताप व्यक्त केला जातोय. घटनेनंतर भाजपचे ब्रह्मानंद पडळकर, पंकज दबडे व अनेकांनी याबाबत ग्रामीण रुग्णालयात येऊन जाब विचारला, परंतु चूक असतानाही येथे असणारा हा डॉक्टर उद्धट बोलत असल्यानं जमाव चांगला चिडला. संबंधित डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे या बालकाचा मृत्यू झाल्यानं या डॉक्टरावर कारवाईची मागणी करण्यात आली होती, परंतु या बालकाच्या मृत्यूनंतरही दोषींवर कारवाई झालेली नाही. Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.